ॐ परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण 7, गुरुसेवेविण जावो ने दीक्षण, याचा भाग चौथा. मुख्यतः आपल्या 3 विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणाची व्यवस्था करावी, तसंच टिळक महाविद्यालयाची वाङ्मय विशारद पदवी संपादन करावी, आपला इंग्रजी, संस्कृत आणि मराठी ह्या भाषांचा व्यासंग खूप वाढवावा, सक्रिय राजकारणात जमेल तितका प्रत्यक्ष भाग घ्यावा आणि केवळ उपजीविकेचं साधन म्हणून नव्हे तर समाजजागृतीचा एक सुलभ पण प्रभावी उपाय म्हणून स्वतः एखादं दैनिक साप्ताहिक चालवावं, अशा अनेकविध उद्देशांनी गुरुवर्य आप्पा 1927-1928 साली पुण्यास गेले होते आणि 6-7 वर्ष पुण्याला होते. आपल्या उद्देशपूर्तीसाठी स्वामींनी पुणे शहर सोयीचं म्हणून जरी निवडलं होतं तरी पुण्याचं अतीव आकर्षण असण्याचं अंतरंग कारण म्हणजे ह्या काळात सद्गुरू बाबा महाराज पुण्यात स्थायिक झाले होते. सद्गुरूंचं दर्शन, सहवास, वचनामृत, उपदेश, शारीरिक सेवा हा देवदुर्लभ महालाभ स्वामींना ह्याच काळात प्राप्त झाला. 1929-30 साली त्यांनी प्रियोत्तम पटवर्धन मास्तर यांसी पावसला पाठवलेल्या पत्रातून हा आनंद व्यक्त झालेला दिसतो. तसंच अंतरंग सोहम अनुसंधानाचा अविरत अभ्यास, आत्मपरीक्षण, अनुसंधान तुटल्यानं वाटणारी हळहळ, प्रगती साधण्याची तीव्र उत्कंठा, श्री ज्ञानेश्वरी ग्रंथराजाची लागोपाठ पारायणं यांचे उल्लेखही ह्या पत्रव्यवहारात आहेत. यावरून गुरुवर्यांनी किती धीमेपणानं, उत्साहानं, दीर्घकाल आणि परमश्रद्धेनं सोहम साधना आचरली असेल याचं स्वच्छ दर्शन होऊ शकतं. आप्पा लिहितात, आपल्या भजन मार्गातील बांधवांनी माझ्याविषयी मानाचे आणि स्तुतीचे 4 शब्द उच्चारलेले ऐकले तर क्षणार्धात अहमवृत्ती जागृत होते. असं का होते हे मला समजत नाही. सदा सर्वदा सर्वत्र समदृष्टी ठेवण्याचा प्रयत्न करणे एवढेच आमचे कर्तव्य.
भिन्न प्रकृती धर्माप्रमाणे तपशिलासंबंधी भिन्न मते दिसतात. कोणी म्हणेल की भजन मार्गाची ओळख पटल्यावर जीवाची प्रवृत्ती दिवसेंदिवस जास्त सात्विक होत जाईल, तर कोणी म्हणेल की पूर्वीच्या प्रकृती धर्मावर त्याचा फारसा परिणाम होणार नाही. कोणाला जनात भजनाची गोडी वाटेल तर कुणाला विजनात म्हणजे एकांतात भजनाची आवड असेल. स्वरूपाची जाणीव ठेवून इतर गोष्टींकडे लक्ष पुरविणे ही स्थिती अखंड राहीपर्यंत ह्या मार्गानेच प्रगमन करणे इष्ट आहे. सद्गुरूंच्या सामर्थ्याविषयी साशंकता, मार्गाच्या महत्त्वाबद्दल अनास्था, चित्ताची चंचलता आणि प्रयत्नांची न्यूनता ह्या चौकटीत चकलेल्या वृत्तीकडे लक्ष देऊन तिला सुधारले पाहिजे. नळावर तांब्या भरण्याची क्रिया चालली होती. तांब्या क्षणाक्षणाने भरत होता. तसा तसा भजन मार्गाने मी एक एक पाऊल पुढे जात होतो. मनात इतर कोणतीही दुसरी कल्पना न उठता सोहम जप स्पष्ट चालू होता. काही क्षणांनी मी नळाची तोटी बंद केली आणि केव्हा नकळे माझा स्वस्थपणा सुटला तो सुमारे 3-4 मिनिटे. क्षणात स्मरण तर क्षणात विस्मरण. जेवताना 4 घास घशाखाली घातले तो पापडानेच तोंड घाशी पाडले. अपोषणीच्या वेळी आठवण तर आंचवताना विस्मरण. या आत्ताच वाचलेल्या उतार्यावरून गुरुवर्यांनी आपल्या साधकावस्थेत किती कठोर आत्मपरीक्षण करून आणि किती दक्ष राहून गुरुपदिष्ट सोहम भजन चालू ठेवलं हे सहज समजतं आणि आजच्या अनुग्रहितांच्या दृष्टीपुढे साधकाचा आदर्श उभा राहतो. 8 सप्टेंबर 1929 या दिवशी अप्पांच्या पुण्यातील बिऱ्हाडी सद्गुरू बाबा महाराज थोडा वेळ स्वतः येऊन बसून गेले. 10 मिनिटे चर्चा झाली. त्या दिवशी अप्पांच्या ज्ञानेश्वरी सप्ताहाचा 5वा दिवस होता. गुरुदेव घरी आल्याचा केवढा आनंद ह्या गुरुपुत्राला झाला होता. 1930 सालच्या ऑगस्ट महिन्यात स्वामींनी लिहिलेल्या एका पत्रातूनही जे प्रसंगोपात उल्लेख आले आहेत त्यावरून स्वामींना वारंवार गुरुदर्शनाचा योग येत असे हे दिसून येतं. परिचयाच्या पहिल्या पायरीवरून प्रेमाच्या प्रसन्न मंदिरात प्रवेश झाल्यामुळं परकेपणा पार नाहीसा झाला आहे. हे नाटककार राम गणेशांच्या ढंगात लिहिलेलं प्रासयुक्त वाक्य खूपच बोलकं आहे.
ह्या कालात नाथ संप्रदायातील जुन्या 3 पोथ्यांचं संपादन गुरुवर्य आप्पा करीत होते. हस्तलिखित मिळवून त्याची मुद्रण प्रत करणं, जरूर तिथं टिपा देणं आणि छापील प्रूफही तपासणं ही मोठी जोखीम स्वामींनी पूर्ण जबाबदार वृत्तीनं, हौसेनं आणि संप्रदायाची सेवा घडत आहे या भावनेनं पत्करली होती. अवघ्या 27व्या वर्षी रामभाऊ हे कार्य करीत आहेत हे पाहून नानामामा गोखले यांना फार कौतुक वाटे. एकदा प्रेस कॉपीचा काही मजकूर घेऊन आप्पा हे महाराजांच्या घरी गेले होते. बाबा महाराज ज्ञानेश्वरीखेरीज अन्य काहीही वाचत नाहीत हे आप्पांना माहीत होतं आणि सद्गुरूंपुढे ते पराकाष्ठेच्या नम्रतेनं वागत असत. त्यामुळं इच्छा असूनही आजपर्यंत आपला हा नवा उपक्रम ते सद्गुरूंच्या नजरेस आणू शकले नव्हते. त्या दिवशी हस्तलिखित पिशवीतून गुरु महाराजांकडे नेलं आणि जणू काही ते ओळखून श्री महाराज म्हणाले, रामभाऊ, काय आणलंयस आम्हाला वाचायला? काढ पाहू ग्रंथ. आप्पांना ह्या गोष्टीचं फार आश्चर्य वाटलं आणि आनंदही झाला. ह्या संदर्भात त्यांनी लिहिलंय, जसजसा ग्रंथ लिहितो म्हणजे प्रेस कॉपी, तसतसा तो श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू बाबांच्या नजरेस आणतो. तेही तो कौतुकानं वाचित असतात. आज 1.5 महिना हा जणू काय रोजचा उद्योगच होऊन बसला आहे. ह्याच काळात सद्गुरूंची सेवा शुश्रूषा करण्याची संधीही आप्पांना मिळाली. 1930 साली बाबा महाराज जवळजवळ 75 वर्षांचे होते. 24 ऑगस्ट 1930 ह्या दिवशी 2 प्रहरी जिन्यावरून उतरत असताना ते पायरी चुकून घसरले. डाव्या पायाची मांडी आणि उजव्या हाताचे कोपरे वगैरे फारच ठेचले, घासटले. सायंकाळी टर्पेन तेल लावून गरम पाण्यानं तासभर शेक दिला. 2 दिवस सकाळ संध्याकाळी शेकलं. आता प्रकृती ठीक आहे. ह्या मजकुरावरून गुरु महाराजांना दुखापत झाली याचं आप्पांना वाईट वाटलं, पण त्यांची प्रत्यक्ष सेवा शुश्रूषा घडली याचं एक आगळं समाधान आप्पांच्या मनाला वाटलं होतं. आज इथेच थांबूया. या 7व्या प्रकरणातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.